टाकलंय. अरे अरे अरे, पाळणं सगळं तोडला, झोका तोडला या पोरांनी, सगळं तोडला, झोका सगळं तोडला. किती गंदू मुलगा आहे, किती गंदू मुलगा आहे. ची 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 ची, कसलं तोंड केलंय, बघ बघ बघ, ची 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 ची.
कसं करतो? कसं?
अरे पोट बी टाकतं.
हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. तर आता ना ह्या महिन्यामध्ये माझं बाळ झालेलं आहे 7 महिन्यांचं. तर 4 तारखेलाच तो 7 महिन्यांचा झाला. पण काय झालं होतं, आपण जावळ वगैरे काढायला गावी गेलो आणि त्याच्यानंतर प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत होता आणि फोटोशूट राहून जात होतं आणि माझ्या डोक्यामध्ये ना थीम फायनल होत नव्हती. आता हा डिसेंबर महिना आहे तर असं वाटलं होतं मला की क्रिसमसची थीम करावी, परंतु नंतर वाटलं की नको, क्रिसमस आता आपले बऱ्यापैकी सगळ्या सणांचे प्रत्येक महिन्यांमध्ये सणांच्याच थीम झालेल्या आहेत, तर काहीतरी ह्या वेळेला वेगळी थीम करूयात. त्याच्यामुळे मग म्हटलं की ह्या महिन्यामध्ये असं छान अशी नेचरची थीम करून, ही थीम ना मला खूप खूप आवडते, तर बऱ्याच दिवसापासून ही थीम करायची होती. तर बघू शकता मी असा झोका तयार केलेला आहे झाडाला बांधलेला, असं झाड आणि झोका 7 नंबर तिथे काढलेला आहे आणि वर एक ढग काढलेला आहे, एक सूर्य काढलेला आहे. तर असं छान असा डेकोरेशन असं केलेलं आहे. आता मला एक शंका आहे की बाळ वाटत नाही मला त्या झोक्यावर तो स्वस्थ बसेल, कारण आता तो एवढा हालचाल करतो ना, म्हणजे आता मी तुम्हाला समजा पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा आजच्या व्हिडिओमध्ये असं एक क्लिप दाखवेल की त्याला जर चटईवर एका ठिकाणी टाकलेलं असेल ना, तर 5 मिनिटानंतर आपण जेव्हा बघतो ना त्याला, तेव्हा तो ज्या ठिकाणी टाकलेला होता त्या ठिकाणावरून तो गडगडत गडगडत इकडं जा तिकडं जा तिकडं जा असं कोलांट्या उड्या खात खात पूर्ण चटईच्या बाहेर जाणार किंवा पूर्ण वेगळ्याच ठिकाणी जाणार. तर खूप आता खूप असं चळवळा झालेला आहे. तर माहिती नाही तो ह्या झोक्यावर बसेल की नाही, मला शंका आहे. फोटो काढायला जरा अवघड आहे आता. पहिलं जरा बरं होतं, म्हणजे जरा शांत होतं नाही का, असं जास्त पालथ्या वगैरे पडता येत नव्हतं, त्याच्यामुळे आता अवघड आहे. बघू कसं ट्राय करते मी. मला तर ही थीम खूप आवडते, मला बऱ्याच दिवसापासून ही थीम करायची होती. तर अजून तो झोपलेला आहे तोपर्यंत इथे तुम्ही बघू शकता आत्ता वाजलेले आहेत 4:45, दुपारचं तो आराम करतोय जरा. तर म्हटलं तोपर्यंत हे सगळं करून घ्यावं, म्हणजे उठला की फक्त त्याला कपडे घालायचे आणि याच्यावर लगेच ठेवून पटापट एक 4-5 क्लिक मारायचे. व्हिडिओ पण बनवायचा आहे मला, पण बघूयात आता तो बनवून देतोय की नाही. तर चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे अरे अरे, पाळणं सगळं तोडला, झोका तोडला या पोरांनी, सगळं तोडला, झोका सगळं तोडला. असे कशाला पाळण्यावर बसलं तुझी जी पाळण्यावर नतुले नतुले.
बघितलं ना अगस्त्यने आपल्या फोटो थीमची काय वाट लावून ठेवली ते. अगस्त्य आता खूपच नॉटी झालेला आहे. त्याला कंट्रोल करणं म्हणजे खरंच खूप अवघड झालेलं आहे, कारण प्रत्येकच बाळाचं हळूहळू जसं जसं वय वाढत जातं तसं तसं शरारतीपणा, नॉटीपणा वाढत जातो. तशातलाच एक अगस्त्य आहे आणि त्याला ना रोज संध्याकाळचं मला असं फिरवायला घेऊन जातं. आमच्या इथे गणपतीचं देऊळ आहे, बाबा गाडीमध्ये मी एक राऊंड मारून आणते त्याला संध्याकाळचं. तिथे देवळाजवळ जरा वेळ आम्ही बसतो, कारण अगस्त्याला ना गाड्या बघायला खूप आवडतात हल्ली. आणि दिवसातून आहे ना 2-3 वेळा तरी आपल्या लहान बाळांना असं बाहेर नेलं म्हणजे जरा फ्रेश होऊन जातात मुले. आणि सानवी आणि अगस्त्याचं ते एक वेगळंच बॉन्डिंग तयार झालेलं आहे. सानवी तर 24 तास म्हणजे त्याला ती सोडतच नाही. जशी शाळेतून येते ना तशी कंटिन्यू अगस्त्य जागा असला की ती त्याला सारखं उचलून घेणं, त्याच्याशी गप्पा मारणं, खेळणं, असं एक तिचं रुटीन सेट झालेलं आहे. आणि मला हेच हवं होतं, म्हणजे जेव्हा ती एकटी होती तेव्हा मला असं वाटत होतं की हिला कोणतरी खेळायला हवं आहे, घरामध्ये मजा करायला हवं आहे. आणि आता ते मी अनुभवतीये ना, मला खूप छान वाटतं त्यांची ही गंमत जम्मत बघून.
किती गंदू मुलगा आहे, किती गंदू मुलगा आहे. ची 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 ची, कसलं तोंड केले, बघ बघ बघ. ची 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 ची. गंदू गंदू टोपड कुठे गेले? कशी मिशी आली. <laughs> पुसल्यावर तोंड बघा कसं करतोय. कर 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 कर, कसं करायचं, कसं करायचं, कर कर कर. कोरडं झालं का तोंड? कोरडं झालं? कर कर कर. <laughs> येतच नाही, येतच नाही, येतच नाही. काढलं काढलं काढला, परत काढला झोका, काढला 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 काढला. <laughs> किती ओढतोय कॅमेरा. अगं ना माझ्या बाबूला. ओलो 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 ओलो.
असा आवाज काढायचा, असा आवाज काढायचा.
लय जोरात काढतो. कसं करतो अगस्त्य, कसं करतो, कसं?
अरे, पोट बी टाकतं.
आणि इथे तुम्ही बघू शकताय ती गाढ झोपलेली आहे आणि तो तिला उठवायचं म्हणजे स्टाईल बघितली का उठवायची, केस ओढायची आणि लाथा मारायच्या दोन्ही पायांनी, तर अशी तिची स्टाईल आहे. या गोष्टीसाठीच मी माझी जी मॅटर्निटी लीव्ह आहे ना ती सानवीच्या वेळेला देखील आणि ह्या बाळाच्या वेळेला देखील वाढवून घेतली होती, कारण मला बाळांचे ना हाच फेज आपल्याला एन्जॉय करायला मिळतो, एक बघायला मिळतो की आपलं बाळ ते काय मस्ती करतंय ते. आणि कारण बाळ मोठं झाल्यानंतर ह्या गोष्टी परत आपल्याला मिळणार नाही आहे. पगार आणि पैसे आपण आयुष्यभर कमवू, परंतु बाळाच्या ह्या ज्या डेव्हलपमेंटच्या ज्या ह्या स्टेप्स आहेत या आपल्याला परत पाहायला मिळणार नाही आहे. बऱ्याचशा बायकांकडून आहे ना मी असं ऐकलं होतं की ते जेव्हा लहानपणीच्या त्यांच्या मुलांचा फोटो बघतात तेव्हा असं त्यांना प्रश्न पडतो की अरे ही आपली मुलं एवढी लहान कधी होती, कारण त्यांनी कधी त्यांचं लहानपण ते पाहिलेलंच नाही आहे. कामानिमित्त त्यांना लवकर घराबाहेर पडायला लागलं आणि त्याच्यामुळे त्यांना त्यांचं बाळांचं लहानपण एन्जॉय करता नाही आलं. मी असं प्रत्येकालाच दोष देत नाही, कारण काही जणांची परिस्थिती पण असते, त्याच्यामुळे त्यांना लवकर जावं लागतं. परंतु माझ्या केसमध्ये मला असं वाटत होतं की माझ्या बाळाची सानवीच्या वेळेला देखील आणि ह्या बाळाच्या वेळेला देखील अशी मजा मस्ती आणि वाढताना माझ्या बाळाला मला पाहायचं होतं. त्याचं प्रत्येक एक एक क्षण मला आई पण माझं जगायचं होतं. त्याच्यासाठी मी हा मोठा लॉंग ब्रेक घेतलेला आहे ना, आणि ते खरंच मी हे क्षण खूप खूप एन्जॉय करते.
<laughs> नॉटी, मी तुझी शरारत पकडली. दीदीला मारतो ना लातानी, केश ओढतो तिची, केश ओढतो, केश ओढतो. नॉटी. हो, दीदीला उठ म्हणो, दीदीला उठ, उठ म्हणो, दीदीला उठ, उठ, उठव दीदीला, उठव, उठव दीदीला, उठव, उठव दीदीला, उठव, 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 उठ, उठ म्हणा दीदीला, उठ म्हणा, हा उठ, उठ, उठ म्हणा, उठ म्हणा, उठ, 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 दीदीला उठवा, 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 उठवा दीदीला, उठवा, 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 उठव, उठव, उठव दीदीला. दीदी, ए दीदी, सानवी दीदी, सानवी दीदी कुठे, कुठे सानवी दीदी, कुठे बाळा सानवी दीदी, कुठे सानवी दीदी, कुठे, कुठे आपली सानवी दीदी, कुठे? हा ती होय, ती होय, हा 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 ती आहे. उठव, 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 लवकर उठव म्हणा.
Naughty naughty boy, naughty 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 naughty. <laughs> तर असा आहे आमचा खोडकर अगस्त्य. हाय अगस्त्य, हाय मल्हार. <laughs> गिगी. तर असा आहे आमचा खोडकर अगस्त्य. आणि सानवीचं एक तुम्हाला स्पेशल विशेष असं सांगायचंय की मॅडमनी यावेळेला आत्ताची जी थर्ड युनिट टेस्ट झाली ना, त्याच्यामध्ये इतके मस्त मार्क पाडलेले आहेत मॅडमनी. गेल्या वेळेला पण बिचारीला माझ्याकडून अभ्यास काही घेता आलं नाही आणि त्यावेळेला तिला ताप आला होता, एक पेपर बुडला होता. नाही, एक हा एकच पेपर बुडला होता ना तुझा? हा, एक पेपर बुडला होता 30 मार्काचा, मी ते तुमच्याशी शेअर केलं होतं.
आणि आर्टचा पेपर.
हा, पण तरी पण तेव्हा पण तिला 87+ मार्क होते. जर तो पेपर दिला असता तर तिला 90 च्या अराउंड पडले असते. तर 90% काही सोडत नाही. आणि ह्या वेळेला तर इतका मस्त तिचा परफॉर्मन्स झालेला आहे. सानवी, किती पर्सेंट पडले तुला?
92%.
तर माझ्या बाळाला 92% पडलेले आहेत यावेळेला. आणि विशेष म्हणजे मला ना बाळामुळे काहीच तिचा अभ्यास घेता आला नाही. फक्त परीक्षेच्या वेळेला तिचा तासभर पण नाही, असं रोज संध्याकाळी पेपरवरून आली की दुसऱ्या विषयाचा अभ्यास घ्यायचो आम्ही. आणि तेवढ्यावर तिने म्हणजे तिचा सेल्फ स्टडी खूप भारी आहे, त्याच्या बेसवर तिने मार्क पाडलेले. तुम्हाला फक्त एक नमुना दाखवते, सगळं पेपर आणि सगळा रिझल्ट मी शेअर नाही करू शकणार, कारण आपल्या चॅनलवर तिच्या शाळेतल्या पॅरेंट्स पण आहेत दुसरे, त्याच्यामुळे आपण जास्त शेअर नाही करू शकत. तुम्हाला एक फक्त मी झलक दाखवते. हा आहे SSTचा पेपर बघा, याच्यामध्ये तिला पडलेले आहेत एक 29.5 30 पैकी. त्याच्यानंतर नेक्स्ट पेपर आहे, आता हे झेरॉक्स आम्ही काढून ठेवले होते. नेक्स्ट पेपर पण बघू शकता तुम्ही कम्प्युटरचा, ह्याच्यामध्ये पण बघा 30 पैकी 29.5. अजून एक पेपर दाखवते शेवटचा लास्ट. तसे तिचे 7 पेपर आहेत, पण तुम्हाला सगळे नाही मी शेअर करू शकणार. इथं बघू शकता तुम्ही सायन्समध्ये 30 आउट ऑफ 30. तर असे सगळे ह्याच्यामध्ये एवढे सुंदर मार्क पडलेले आहेत मॅडमला. आणि अशा प्रकारे तिला मस्त मार्क पडलेत सगळ्या ह्याच्यामध्ये आणि 92% मार्क पडलेले आहेत. तर सेल्फ स्टडी आहे बिचारीचं, मी काही तिला प्रेशर देत नाही एवढं शक्यतो अभ्यासाचं. काही काही बायका दिवस दिवसभर अभ्यासाला बसवतात मुलांना, पण सानवी आमची तेवढ्यातल्या तेवढ्यात अभ्यास करते आणि जेवढा अभ्यास करते ते छान लक्षात राहते तिच्या. तर आहे जरा बुद्धी आहे त्याच्यामुळे गुड, कॉंग्रॅच्युलेशन. आणि तुला गिफ्ट काय मिळालं त्याचं ते सांग ना मग अंकल आंटींना. हा, तर 92% पडल्यामुळे आजोबांनी खुश होऊन तिला लगेच म्हणले की काय गिफ्ट पाहिजे तुला, 92% पडले. मग मी जाऊन घेऊन आलेली, आता नंतर आजोबा मला याचे पैसे देतील, है की नाही. तर असं लगेच गिफ्ट पण मिळालेलं आहे मॅडमला. तर कॉंग्रॅच्युलेशन आणि असंच अभ्यास कर, ओके.
त्यांना माझे कंपोज
दाखव.
ह्याला इथे एक कप्पा आहे. हा कप्पा आहे, असं खोलायचं ह्याला.
पटकन दाखव.
हे बघा, हे असं ह्याच्यात शार्प करायचं, ह्याच्यातून सगळं डबा घालायचं. आणि हे बघा, हे खास हे पेन्सिल ठेवण्यासाठी आहे, म्हणजे जेव्हा गाडी हलती तर हे जास्त जास्त तुटतं, म्हणून हे त्याच्या आतमध्ये असतं रिक्वायर्ड.
माझीचा फोन आलाय.
आणि मागे तसं नसतं, सारखं असतं आपलं.
गुड गुड. तर कशी वाटली आजची आपली फोटोशूटची थीम मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील ना तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्याला 1000 सबस्क्रायबरची खूप गरज आहे. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेते. Bye bye.